महादेव मंदिर, पुसेगाव देवस्थान, सात लिंगापैकी असणारं सेवागिरी महाराजांच्या साधनेचं जे ठिकाण होतं त्यातलं हे एक सर्वात मोठं लिंग असणारं महादेवाचं मंदिर आहे. इथं काम चालू आहे, सादिक भाई सिलिंग सेंटर. सुंदर असा हा ओढ्याचा किनारा आणि या किनाऱ्याच्या मधोमध हे असं मंदिर, तर काम चालू आहे. सादिक भाई सिलिंग सेंटर, इथं फ्लूट पॅनलमध्ये सिलिंग होणार आहे. अशी लांबच गाडी उभी करून तिथून साहित्य आणावं लागतं. काही ठिकाणावरती काम करायचं एक तारेवरची कसरत असते, पण मॅनपॉवर असल्यानंतर कोणतंच काम अशक्य नसतं. ही आमची टीम ह्या मंदिराच्या कामासाठी साहित्य घेऊन येत आहे. गणेश, अनिकेत ही मंडळी. हे बघा, पाण्यातून असं बॉक्स घेऊन जाऊन या ठिकाणावरती गावापासून 4 किलोमीटर दूर असं हे मंदिर आहे. सुंदर रचना करण्यात आलेली आहे मंदिराची. श्रावणी सोमवार इथं महाप्रसाद असतो. सेवागिरी महाराजांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि सेवागिरी महाराजांनी या महादेवाच्या मंदिरामध्ये तपश्चर्या केली अशी सांगता आहेस. तेच हे फार जुनं असणारं मंदिर. या ठिकाणावरती जीर्णोद्धाराचं काम चालू आहे.
सादिक भाई सिलिंग सेंटर यांच्या माध्यमातून इथं आज सिलिंगचं काम होणार आहे. दूर असल्यामुळं तिथूनच मुलांना मटेरियल आणावं लागतं आहे. आपली गाडी पलीकडच्या बाजूला उभी केलेली आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा असा ओढा आहे. ओढ्याच्या बरोबर बाजूला असं हे मंदिर आहे, हे बघा. आणि हा ओढा ओलडून हे बघा, आपली मुलं आता सीट घेऊन निघालेली आहेत. आपला अनिकेत कॅप्टन मागं रेहान ओढा ओलडून पलीकडे जाऊन, आणि ही आपली असणारी धन्नो म्हणजे आपली गाडी ती ह्या बाजूला अशी उभी आहे. कष्ट केलं तर नक्कीच फळ मिळतं, तर हे कष्ट आहे ते. सुंदर असा परिसर आहे हा. सुंदर अशा परिसरामध्ये हे महादेवाचं पुसेगावमध्ये 7 लिंग आहेत आणि त्यातील 2 ते 3 लिंग खाली ओपन करण्यात आलेले आहेत, कारण काही लिंग अजून सापडलीच नाहीत, परंतु ते आहेत, याच नदीला आहेत. सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुसेगाव नगरीमध्ये खूप सुंदरसं असं हे मंदिर आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं आज आम्हाला आमचं भाग्य की आम्हाला हे काम करण्याची संधी मिळाली. आज त्या संधीचं सोनं करू आम्ही आणि आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉकमध्ये दाखवून देऊ की कशा पद्धतीनं हे वर्कआउट केलं जातं, कशा पद्धतीनं हा पूर्णपणे सिलिंगचा प्रकार जो आहे तो केला जातो. हे सगळं व्यवस्थितरित्या तुम्हाला आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. अशा पद्धतीनं हे पूर्ण बॉटम पट्टी वगैरे लावून हे काम करावं लागतं.
मॅनपॉवर यंत्रणा असल्याशिवाय तुमचं कुठलंही काम होत नाही. आज आमच्याकडं आज ही जवान मुलं काम करतायत म्हणूनच ही कामं होत आहेत, कारण ह्याच्यामध्ये शरीराकडं बघून व्यवस्थित पद्धतीनं सावधानतेनं कामं करावी लागतात. तर ही असणारी आमची ही पूर्ण सावध टीम. पुढच्या ब्लॉकमध्ये मी तुम्हाला दाखवून देईन कशा पद्धतीनं हे काम केलं जातं. अतिशय सुंदर पद्धतीनं ह्या कामाचं स्वरूपच असतं. हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देईन.